मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांच्यात महत्त्वाची बैठक सुरू आहे. वर्षा निवासस्थानी ही बैठक होती. मराठा समाजाला सरसकट कुणबी संबोधण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. दरम्यान आज मनोज जरांगेंना सरकारकडून प्रस्ताव जाण्याचीही शक्यता आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, वर्षा निवासस्थानी बैठक सुरू आहे, काय आणखी किती वेळ ही बैठक चालणार आणि आज तरी तोडगा निघेल का?
नक्कीच गेल्या अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ ही बैठक सध्या तरी सुरू आहे, कारण की मनोज जरांगे पाटील यांची जी महत्त्वाची मागणी आहे की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, मात्र जर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं झालं तर कशा पद्धतीने देता येईल या सगळ्या संदर्भामध्ये ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे ती सुरू आहे. कारण की या अगोदर जर कोर्टाचे निकाल पाहिले असतील तर सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही असं हे थेट कोर्टाकडून आहे ते सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकार पुढे देखील आहे तो पेच निर्माण झालेला पाहायला मिळतो आणि याच पार्श्वभूमीवर या सगळ्या संदर्भात ही महत्त्वाची बैठक आहे ती सुरू आहे. आणि याच बैठकीतून खरं तर मराठाला जर ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं झालं तर ते कशा पद्धतीने देता येईल या सगळ्या संदर्भातला एक प्रस्ताव आहे तो मनोज जरांगे पाटील यांना देण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या प्रस्तावामध्ये नेमकं कशा पद्धतीने आता मराठांना ओबीसी मधून प्रमाणपत्र दिलं जाईल या सगळ्या संदर्भातली माहिती आहे ती दिली जाणार आहे. आणि त्याचमुळे मनोज जरांगे पाटील या सगळ्या मागणीवर काय नेमकी आपली परत भूमिका मांडतात हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं राहणार आहे. सुवर्ण,
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी गणेश. या बैठकीकडे लक्ष ठेवून राहा. सरकार आजच जरांगेंना प्रस्ताव पाठवणार अशी माहिती मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटलांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटलांमध्ये महत्त्वाची बैठक होती. या बैठकीत कायदेशीर मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा सगळ्यात मोठा पेच आहे यात, त्यामुळे त्यावर आता तोडगा काढला जाईल.
निकाल आता विस्ताराने चर्चा झाली, म्हणजे ॲडव्होकेट जनरलच्या बरोबर झाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर झाली. त्याच्यामध्ये काही कायदेशीर मुद्दे उपस्थित होत आहेत, तर मला वाटतं त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सकाळी न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समवेत ॲडव्होकेट जनरल बसतोय आणि मग माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून जे काही त्याच्यातले त्यांनी उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत आणि आमचा अभिप्राय, आम्ही त्याचा आमचा प्रस्ताव आम्ही त्यांना पाठवतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.